नमस्कार सर.
नमस्कार.
सर, हे जे काही क्षेत्र आहे आपलं, आज आपल्या हातात टमाटे दिसत आहे, बरोबर आहे.
टमाटे, बरोबर.
तर थोडक्यात तुमचा परिचय द्या, तुमचं नाव, पत्ता.
माझं नाव आहे प्रकाश जगताप.
बरं.
राहणार निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तर साधारणतः हा किती लागवड आहे आणि कधी लागवड केलेली आहे?
ही 24 तारखेची लागवड आहे.
24
24, आज 2 महिने 10 दिवस झाले.
जानेवारी.
जानेवारी जानेवारी.
जानेवारी झाला आता.
2 महिन्याची लागवड झालेली आहे. आणि क्षेत्र किती आहे?
क्षेत्र आहे 15 गुंठेच्या आसपास.
15 गुंठे. 15 गुंठे क्षेत्र आहे आपलं. साधारणतः आता समजा लागवड केल्यानंतर आता माझ्या मते आताशी चालू झालेलं आहे नुकतंच, बरोबर?
हं, हं.
2 महिने 10 दिवस म्हणजे 70 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर?
हो, 70 दिवस.
आता एकंदरीत आपण जर बघितलं तर आता 70 दिवसाचा आपला प्लॉट झालेला आहे आणि पाणी कमी असताना पण आपण साधारणतः हा प्लॉट चालू केलेला आहे, बरोबर?
चालू केलं. हो.
सोबत पण आपल्या सोबतचा पण एक प्लॉट आहे.
मला बरेच जण सांगायचे की टमाट्याला खूप पाणी लागतं, खूप पाणी लागतं बा असं.
बर. हा हा.
त्याच्यामुळं आम्ही घाबरत होतो, करत नव्हतो.
म्हणजे करत नव्हते. हा,
आपल्याकडं पाणी कमी आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं आम्ही करत नव्हतो हे.
बरोबर. मग आता पहिल्यांदाच
पण मग हां, पहिलेच फर्स्ट टाईम आहे.
फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाईम.
बर. एकंदरीत साधारणतः ही व्हरायटी कोणची हो?
ही आर्यमान.
आर्यमान आहे.
आर्यमान.
आता सोबत तुमच्या मित्रांनी पण लागवड केली होती, बरोबर ना?
हो, रासायनिकवरती.
रासायनिक वरती केली होती, सोबतचे प्लॉट होते, बरोबर?
हो हो.
सोबत लागवड केलेली होती.
सोबत सोबत म्हणजे एक एक दिवसाचा फरक आहे फक्त.
एक दिवसाचा फरक आहे.
एका दिवसाचा फरक आहे.
तर काय आहे म्हणजे त्यांच्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये काय अंतर वाटतं?
त्यांच्या प्लॉटमध्ये म्हणजे असे जे ग्रेनी नाही का, ते दिसत नाही आता सध्या, म्हणजे एवढी नाही आहे.
हा, म्हणजे ग्रीनरी दिसत नाही आणि अशी जी काही काळोखी, आता समजा आपण जर बघितलं पूर्ण प्लॉट तर पानं वगैरे एकदम फ्रेश दिसतात, बरोबर?
हां. काळोखी, हां. काळोखी दिसत, फ्रेश दिसत, बरोबर.
आता आपण साधारणतः 2-2:30 वाजले, बरोबर? 3 वाजलेले, 3 वाजलेले.
2 2.5, बरोबर.
टेम्परेचर पण साधारणतः आपण याच्या बाहेर गेलो प्लॉटच्या, किती टेम्परेचर असेल अंदाजे?
जास्त आहे टेम्परेचर.
40-42 डिग्री.
टेम्परेचर हां, 40-42च्या आसपास.
आणि प्लॉटमध्ये आल्यानंतर किती वाटतं टेम्परेचर?
एकदम कमी वाटतंय, गारवा वाटतो एकदम.
किती वाटतं तरी
तरी साधारण असेल ना 20-25च्या आसपास वाटतं.
एकंदरीत? कसं म्हणजे शेड्यूल काय होतं आणि लागवड करताना काय काय वापरलं, काय काय बदल दिसतंय?
लागवड करताना काय आपलं हे कृषी अमृत वगैरे टाकलेलं आहे.
बर.
कृषी अमृत आणि RNPK
RNPH वापरलं,
ते वापरलेलं आहे आणि हे केलेलं आहे, ड्रेचिंग केलेलं आहे.
कृषी अमृत वापरलं आणि सॉईल चार्जरची ड्रिंचिंग चालू आहे.
हां, कृषी अमृत, सॉईल चार्जर ड्रेचिंग.
बाकी फवारणी?
आणि सॉईल आपण 8 दिवसात 15 दिवसात सोडतोय.
बर, किती सोडतं ते?
तरी साधारण 1.5-2 लिटरच्या आसपास
1.5 ते 2 लिटर सॉईल चार्जर जात आहे आपलं.
सॉईल चार्जर. बरोबर.
आणि प्लस जे काही लागवडीच्या वेळेस RNPH plus Krishamrut किती वापरलं होतं आतापर्यंत?
हां, कृषी ते 12-12 बॅगा वापरल्या, 12 बॅगा त्या आणि ह्या 3-3 ना एकरचा डोस
एकरचा डोस त्यांनी 15 गुंठ्याला वापर, म्हणजे 20 गुंठे, म्हणजे सरळ टोटल 35 गुंठे आहे मिरची
35 गुंठे. हां,
हा हा
वगैरे धरलं तर. याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ 20 गुंठे त्यांचे टोमॅटो आहे,
20 गुंठे टमॅटो
बर,
त्याच्यामध्ये 12 बॅगा कृषी अमृत RMPH 2.5-2.5 kilo, म्हणजे कमी क्षेत्रामुळे 2.5-2.5 किलो, 3-3 किलो धरून घ्या.
RMPH 2.5-2.5,
त्यांनी नंतर ड्रिप
म्हणजे पूर्ण ताकद लावायची होती आपल्याला.
पूर्ण म्हणजे जे काही शेड्यूल आहे ते पूर्ण वापरलेलं
ॲप्लिकेशन केले.
हां, पूर्ण वापर झालेले.
आहे. आता समजा ही जी साईज आहे आपल्या हातात आहे, बरोबर, किती वजन असेल ह्या?
वजन तर भरपूर वाढते, काही सांगता येत नाही, वजन भरपूर आहे.
सांगता येत नाही, पण वजन भरपूर वाटतंय. आणि एकंदरीत आता साधारणतः आपण समजा खाली जर बघितलं, फुटवे पण चांगले, बरोबर, पान पण एकदम फ्रेश आहे, बरोबर, फुलकळी पण चांगली लागते.
हो, फुटे पण चांगले आहे. हो, फ्रेश पण.
म्हणजे आता नुकतंच प्लॉट चालू झालेला असेल तर त्या अवस्थेमध्ये हो बरोबर आहे.
हो, डायरेक्ट 6-6 7-7 सेट झाले आहे बघा.
इथं 6-7 एकाच ठिकाणी सेट होत आहे, बरोबर आहे.
6-7. हां, एक. हां, बरोबर.
आणि
हे बघा इथं.
पोटात माल आहे डायरेक्ट.
हां,
मध्ये पूर्ण माल आहे,
हे बघा,
मध्ये पूर्ण माल आहे.
बरोबर आहे. मध्ये मध्ये आपण जर बघितलं तर मध्ये पोटामध्ये पूर्ण माल दिसतोय.
इथं एका ज्याला 4 पकेट सेट लागले.
एका झाडाला 5-5 6-6 आहे डायरेक्ट.
हो, तर हो, तर आता एकंदर
आणि ते असं नाही की एक छोटं एक मोठं असं पण आहे, सर्व एक सारखी साईज आहे.
युनिफॉर्म आहे, सारखे साईज आहे.
हां, सारखी साईज.
तर एकंदरीत आता साधारणतः सर जो काही सोबतचा प्लॉट आहे आपला, बरोबर, त्यांचं काय स्थिती आहे बुवा?
हां हां, त्यांची स्थिती असं आहे, फुल नाही लागू राहिलं, म्हणजे आता हे नाही राहिलं, वरती सेंडा चाल नाही करू राहिला.
बर
आता मला तो म्हणतोय मी आता 1919 सोडतोय म्हणे, तू पण सोड म्हणे.
बर, हा
अरे बाबा मला नाही वापरायचं म्हटलं ते, मी आता याच्यावर विश्वास आहे आणि हेच वापरणार आहे म्हटलं मी पूर्ण.
बरोबर, हा हेच वापरणार. काय एक चवीबद्दल जे रेग्युलर आपण मार्केटमधून टमाटे आणतो, क्वालिटीबद्दल काय बदल काय वाटतं?
चव क्वालिटीचं बद्दल असं आहे की पूर्ण असं म्हणजे क्रंची लागतं ते एकदम खायला, आणि मध्ये गर आहे त्याच्या.
क्रंची लागतं, हा गर पूर्ण भरलेलं आहे, हा जास्त पाणी निघतं, हा बरोबर,
आपण बाजारातून जो आणतो ना टमाटा, त्याच्यात पाणी निघतं. हां, याच्यात पाणीचा विषय नाही. मला वाटायचं की मी पाणी दिलेलं नाही म्हणून असं होतंय बा असं, पण पाणी दिल्यानंतर बी खाऊन पाहिला मी तर तसंच लागतो तो.
हा खाऊन पाहिलं तसंच लागतो.
हां, तसंच लागतो.
म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाणी आपण पाणी दिलेलं नाही त्याच्यामुळे गर जास्त आहे, बरं.
हां, पाणी दिलेलं नाही बा, मग त्याच्यात पाणी नाही बा असं असं वाटलं.
म्हणजे एकंदरीत जो काही आपल्याला रिझल्ट भेटतोय, बरोबर, अपेक्षेप्रमाणे भेटतोय, बरोबर.
बरोबर.
आतापर्यंत साधारणतः म्हणजे लागवडीपासून आतापर्यंत फवारणी किती झाली?
पण 5-6 झाले असतील फक्त.
5 ते 6 फक्त,
8 दिवसात 10 दिवसात घेतोय फक्त.
म्हणजे महिन्याला 2 फवारण्या बा, महिन्याला 2 फवारण्या केलेल्या आहे आपण.
हां, महिन्याला 2 फवारण्या बस.
तर तुम्हाला असं वाटलं
सुरुवातीला फक्त ड्रेसिंग आपण फास्ट केलेली, म्हणजे हां जास्त केले, 3 ड्रेसिंग केलेले आपण डायरेक्ट.
जास्त केलं रिपिटेशन, बर, आणि फवारण्या फक्त 6 केलेले.
फवारण्या 6.
तुम्हाला तर आता जे की आता समजा आपण खाली जर बघितली जमीन, तर खाली जमीन बघितली तर एकदम भुरकट आहे, हलकी जमीन आहे, बरोबर आहे.
बरोबर, हलकी जमीन आहे,
आणि त्याच्यामध्ये एवढा काळोखीदार एकदम युनिफॉर्म असा एक सारखा प्लॉट बनलेला आहे.
सारखं आहे. म्हणलं
तर तुम्हाला काय वाटतं का बाबा, म्हणजे आपण जे काही वापरतोय त्याचे रिझल्ट कसे, म्हणजे अपेक्षेसारखे भेटताय?
रिझल्ट अपेक्षेपेक्षा जास्त आहे, रिझल्ट जास्त आहे.
अपेक्षेपेक्षा जास्त आहे. आतापर्यंत किती खर्च झालेला आहे?
तरी माझ्या अंदाज 40-45च्या आसपास झाला.
40 ते 45, म्हणजे चालू होईपर्यंत.
हे तारकाटे वगैरे धरला तर मग जास्त येतो, टोटल
टोटल
हा हा तारकाठी जास्त आहे, म्हणजे फक्त आपण औषधांचा खर्च 40 ते 45 हजार केलेला आहे आणि पूर्ण बेसल डोस ताकदीने वापरून हा प्लॉट बनवलेला आहे.
सांगतोय, धरला तर मग जास्त येतो थोडासा. हा, औषधांचा. हा, ताकदीनं वापरायला.
एकंदरीत सर आता आता जी क्वालिटी दिसते, बरोबर, काय वाटतं मार्केटमध्ये याला मागणी कशी राहील?
हा बरोबर. मागणी तर राहीलच ना आता, म्हणजे खाल्ल्यावर कळेल त्यांना.
खाल्ल्यावर कळ, खाल्ल्यावर असं नाही का ना.
हा, खाल्ल्यावर कळेल, असं नाही कळणार, खाल्ल्यावर कळेल.
आणि जे काही आता समजा आता हा टमाटा आहे, बरोबर, आता समजा हा टमाटा दिसतोय, बरोबर, याच्यामध्ये म्हणजे सूर्य जो चमकतो तो पण दिसतोय, म्हणजे चमक चमक आहे, बरोबर आहे.
असं असं क्वालिटी भरपूर दिसतोय, पण मग कसं आहे, काहींची भावना वेगळी राहते. बरोबर. हा, चमकतोय चमकतोय, बरोबर.
आणि जे की म्हणजे लोकांचं भरपूर ठिकाणी तिरंगा होणं, कलर युनिफॉर्म नाही येणं किंवा कच्चाच राहणं, असं भरपूर गोष्टी, भरपूर अडचणी येतात.
हा, करा कच्चंच राहणार. बरोबर,
तर आपल्या इथं म्हणजे जे काही टमाटा आता हा आपण डायरेक्ट पिकलेला काढलेला आहे, बरोबर, तर ती काही आपल्याला अडचण जाणवत नाही.
पिकलेलं काढलं, बरोबर. नाही झालं
एकंदरीत काय वाटतं आता माझ्या मते इथं आपल्या बांधावर म्हसोबा आहे का?
आहे ना, इथं आहे ना.
म्हसोबा आहे,
हा,
त्यांचं मंदिर आहे त्यांचं ते.
त्याला आपण हा हा म्हसोबाचं मंदिर आहे, ते सरांनी तिथं टमाटा ठेवला होता 8 दिवसापूर्वी, बरोबर, तो पण जसा आहे तसाच आहे, बरोबर आहे.
मंदिर आहे, मंदिर. टमाटा ठेवलाय 8 दिवसापूर्वी, बरोबर. तसंच आहे तो, म्हणजे असं दाबावत नाही, फक्त लाल होतोय.
म्हणजे किपिंग लाल होतोय, म्हणजे नरम नाही होते.
हा, दाबावत नाही, पण असं नरम नाही झाला, नाही झाला.
ते एकंदरीत जे काही आपल्याला किपिंग क्वालिटी म्हणतो आपण, का तुमची किपिंग क्वालिटी जर चांगली असली तर टमाटा हा टिकतो आणि व्यापारी पण त्याला भाव चांगलेच देतो, बरोबर आहे,
टिकतो म्हणजे त्यांना वरती एक्सपोर्ट माल करण्यासाठी कडक राहतो ना तो, नरम होतो ट्रान्सपोर्टसाठी.
बरोबर.
हा, चांगला
ट्रान्सपोर्टेशनसाठी चांगलं राहतं, मार्केटिंगसाठी चांगलं असतं. काय वाटतं एकंदरीत जे काही शेतकरी ज्यांना सॉइल चार्जर वापरायचंय तर वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे, बिंदास केलं पाहिजे. हा, आणि मग असं आहे, कोणी काय सांगतं कोणी काय सांगतं याच्यात भरोसा नाही ठेवायचा.
बिंदास केलं पाहिजे आज, बरोबर.
वापरायचं पूर्ण मनापासून वापरायचं,
आणि पूर्ण ताकदीने वापरायचं.
पूर्ण ताकदीने वापरायचं.
एकंदरीत राम सर जे सांगतात का कोणचे पीक असो त्याच्यामध्ये सगळ्यात गरजेची मुळी आणि पान असतं, बरोबर.
मुळी आणि पान, बरोबर.
हो. पहिली गोष्ट सरांनी हा हा
आता हे पानांचं असंच आहे ना, मग आपण म्हणतो ना तिरंगा होतो, मग या पानांमुळे हा याचा तिरंगा होत नाही ना, होत नाही ना.
होत नाही, पानाची कॅनोपी चांगली, ग्रीनरी चांगली आहे.
हा, ते नाही चांगलं
तर जे राम सर सांगतात का तुमची मुळी आणि पान याच्यावर जर लक्ष दिलं तर तुमची फॅक्टरी जी आहे, म्हणजे जे काही आपण मालक जो आहे त्यांनी फॅक्टरीकडे लक्ष दिलं पाहिजे, न काही गोडाऊनकडे लक्ष दिलं पाहिजे, बरोबर.
पान. हा, बरोबर
तसंच तुम्ही झाडाचे जे काही मुळी आणि पानावर लक्ष दिलं आणि जे काही गोडाऊन आहे ते आपल्याला उत्कृष्ट रीतीने माल देतोय.
बरोबर. पाना
तर भूषण सर, जो काही आपला हा निमगाव पट्टा आहे, आज सरांचा आपण इतका सुंदर प्लॉट बनवलेला आहे, बरोबर?
ते आपण तुम्ही दिलेलं होतं ते काय प्रेस फायटर ना,
Pest fighter,
Pest fighter,
हा, त्याचा एकदम जबरदस्त रिझल्ट होता.
sorry sorry, disease fighter.
म्हणजे disease fighter, disease डिसीजचा म्हणजे एकदम मला हे वाटत होतं एकदम.
disease fighter, disease fighter काय वाटलं?
यांना म्हटलं अहो पान पण हे दिसत नाही, स्प्रे दिसत नाही म्हटलं, काय भानगड आहे म्हटलं, या म्हटलं.
फार असे अनकॉन्शियस झाले होते.
मग ते लगेच आले, ते म्हणे पण मग तुम्हाला मी ते घेऊन येतो म्हणे. त्यांनी आणलं डिसीज, हा एनर्जी फवारणी.
डिसीज आणि एनर्जीची फवारणी केली.
एनर्जीची फवारणी घेतली,
तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना एकदम जबरदस्त दिसायला लागला. हा.
जबरदस्त दिसायला लागलं. धन्यवाद.